मैत्रिणींनो, Ruchira Khavaiyaमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आपण वेगवेगळ्या प्रकारच्या चटण्या करतच असतो. शेंगदाणा करणारे कारल्याची चटणी, आपण कारल्याची भाजी करतो, पण आज आपण करणारे कारल्याची चटणी. एकदम तुम्हाला ती कारल्याची चटणी अशी वाटणारच नाही मुलांना घरात का तुम्ही करून दिली तर. आपण ते कारल्याची चटणीसाठी लागणारं साहित्य बघूया. कारले घेतले आपण, त्याच्यातल्या ज्या जाड बी आहेत त्या काढून घेतल्या आहे, लसूण घेतले, आमचूर पावडर आहे आणि शेंगदाणे घेतले आणि तिखट. एकदम झटपट होणारी ही चटणी आहे. काढून घेतल्या मी सगळ्या बिया, त्या जाडसर ज्या जठर असतात त्या त्या सगळ्या काढून घ्या, नाही तर मग ती चटणी चांगली नाही लागणार. तसं तेल तापत ठेवले. हे सगळे आपण कारले ना स्वच्छ धुवून पुसून ते आपण आता त्यातल्या आतल्या बिया काढून घेतल्या आहे. आता हे आपण ना तेलात तळून घ्यायचे, म्हणजे एकदम ब्राऊन करून घ्यायचे. टाकू शकता तुम्ही. आता बघा चोनेरून घेऊया, छान तळल्या गेले ते तेल असं निथरून. आता आपण हे बघा तळून झाले आपले, अशा कलरचे छान व्हायला पाहिजे. म्हणजे आपण हे शेंगदाणे ते याच तेलात तळून घेऊया छान. आता काढून घेऊ आपण हे. आपण शेंगदाणे काढून घेऊ, त्याच्यातलं तेल निथरून घेऊया. लसूण आहे ना ते पण तेलात तळून घ्यायचं. हे लसूण पण काढून घेऊया, तळून घेतले ते. शेंगदाणे तळून घेतले, लसूण तळून घेतले, खोबरं. आता हे मिक्सरच्या भांड्यात टाक. भांड्यातनं शेंगदाणे तळून घेतले, कारले तळून घेतले आणि लसूण तळून ते टाकलं आता आपण गार झाल्यावर. आणि आता लाल मिरची पावडर आणि आमचूर पावडर आणि मीठ टाकूया. आता हे मिक्सरमध्ये आपण वाटून घेऊया. आपली चटणी वाटून झाली, आपण काढूया आपण प्लेटमध्ये. बघा चटणी रेडी, एकदम कळत पण नाही की ही कारल्याची चटणी तुम्ही घरात दिली तर कोणाला कळणार पण नाही. कारल्याची चटणी एकदम छान होते. तुम्हाला याच्यात गूळ टाकायचं तर गूळ पण टाकू शकतात. ज्यांना गूळ गोड आंबट तिखट असं आवडतं तर गूळ पण ॲड करू शकता. तुम्ही नक्की करून बघा. आणि हे कारलं खाणं एकदम तब्येत चांगलं आहे, रक्त शुद्ध करते, वजन कंट्रोल करण्यास मदत करते, त्वचेसाठी फायदेशीर आहे. असे भरपूर असा हा बहुगुणी कारला आहे. कारल्याची भाजी आपण करतो, तर मग तुम्ही अशा पद्धतीने कारल्याची चटणी करून बघा. तुमच्या घरात लहानांपासून मोठ्यांना आवडेल आणि कळणार पण नाही ही कारल्याची चटणी. तुम्ही नक्की करून बघा आणि आपल्या चॅनलला जास्तीत जास्त फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा. लवकरच भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा, आनंदित राहा. मला असाच सपोर्ट आणि प्रोत्साहन देत राहा. Thank you, धन्यवाद.